Audio Jungle. Audio Jungle.
शेतकरी शेतमजूर एकजुटीचा कोण म्हणते देत नाही. सरसकट सातबारा कोरा.
बच्चूभाऊ कडू यांचं नागपूर येथे महाएल्गार आंदोलन चालू आहे. त्या संदर्भात मोताळा तालुक्यातील सर्व शेतकऱ्याच्या वतीनं आम्हीही मोताळा बसस्टँडवर इथं आंदोलन केलेलं आहे. जर हे शेतकऱ्याचं कर्ज सातबारा कोरा झाला नाही तर पुढचं आंदोलन आमचं तीव्र राहील. आणि हे
आज मोताळ्याला सर्व तालुक्यातील शेतकरी जे आहे हे या ठिकाणी एकवटले. महायुती सरकारने मागील इलेक्शनचा जो त्यांचा अजेंडा होता त्याच्यामध्ये सांगितलं की बाबा महायुती सरकार जर या ठिकाणी राज्यात आलं तर आम्ही सर्वात पहिला मुद्दा म्हणजे बाबा शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार. आज महायुती सरकार सत्तेमध्ये येऊन एक वर्षाच्या वर कालावधी लोटला तरी सुद्धा अद्यापपर्यंत त्यांनी कर्जमाफी केलेली नाही. या सुलतानी सरकारबरोबर ते आसमानी संकट जे येतं आहे ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेती वाहून चाललंय, पीक नष्ट होतंय, पीक शेत
महाराष्ट्र राज्यात या ठिकाणी जे कर्जमाफीचा मुद्दा हा ज्वलंत मुद्दा आहे, बच्चूभाऊ कडू यांनी पेटून उठवला आहे. त्यांचं नागपूरला आंदोलन चालू आहे. या नागपूरच्या कर्जमाफीच्या आंदोलनासंदर्भात आम्ही मोताळा येथे रस्ता रोको करून भगतसिंगाच्या मार्गाने आम्ही आता याच्या पुढे निघणार आहे.